काय होत आहे? टोपी का घातलं?
तब्येत थोडं हे झाली.
काय झालं तब्येताला? आ?
तब्येत डाऊन झाली.
काय तब्येत डाऊन झालं?
थोडंफार.
काय थोडंफार? ऍडमिट करू का नेऊन मग दवाखान्यामध्ये तुम्हाला? व तिकडं आतमध्ये गेलेत बघ. हा, नेऊ का दवाखान्याला?
जाऊन आलो आता.
जाऊन आलो. मग वाढदिवस साजरा करायचं होतंय म्हणून तेवढं नाटक केलं का?
नाही ग, वाढदिवस कसा माहिती का?
आ? वाढदिवस सेलिब्रेशन करायचं लागतं म्हणून तेवढं नाटक लावलं का तुम्ही? हा?
वाढदिवसासाठी नाही, वाढदिवस करायचे होते. पण कसं माहितीये का, ते 50,000, 50K झाले ना, 50,000 हा.
काय 50K?
आपलं युट्यूबचं.
काय?
तेव्हा तुझं वाढदिवस साजरा करायचा म्हणून एक ठरवलो.
सबस्क्राईब.
आणि एकदम दोन्ही केक कापायचं आहे आणि 50 केचं
50K subscribe झाल्यावर.
एक आणि तुझं बड्डेचं एक आणि माझा पण बड्डे आहे.
होय. ते मला नका सांगू दोन्हीचं.
दोन्ही.
माझं वाढदिवस सेलिब्रेशन का केलं नाही? केक का आणलं नाही? त्या दिवशीच काय मजाच राहत नाही ना वाढदिवसात, त्या दिवशी मजा राहत नाही ना.
मग आणले की रात्री. ए, तसं नाही का, हौस असते ना त्या दिवशी.
हौस असलं तर.
ते कसं असते माहिती का, ते वाढदिवसामध्ये दिवशी केक कधी पण कापायचं नाही.
ते युट्यूब नाही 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 नाही
आपण तर ऐकून घे, आपण दादाच्या वाढदिवसामध्ये केक कापतो का? नाही, दुसरंच कापतो आपण. जेवणाचा वाढदिवसामध्ये आपण कापतो का? दुसरंच कापतो. कसं माहिती का, त्या दिवशी कापायचं नसते त्याला.
ते मला नका सांगू.
पण
माझा वाढदिवस आज आहे ना, 16 तारखेला, तर आजच करायला पाहिजे होतं.
आज तुझं विष झालं ना, संपला विषय. उद्या कापायचं. आयुष कसं आहे माझं वाढदिवस कसं आपण साजरा करतो
त्या दिवशी ना 50K subscribe वाढलेलं ते खुशी वेगळं असतं आणि वाढदिवसात त्याच्यामध्ये मिक्स नाही होत माझं.
त्याच्यामध्ये.
मला नाही ते पटत, मला नाही छान वाटत.
ए दादा, कुठं रे? ए थांब रे, शिष्य इकडे. ए शिष्य इकडे, ए हो चाल.
सांगा की. आ?
सांगितलं ना आता.
ते मला नका सांगू. हे ना टोपे वगैरे घालून बसायचं तेवढं नाटकं नका लावू. वाढदिवस साजरा करायचं लागतं म्हणून एवढं नाटकं केलं तुम्ही.
नाटकं केलं नाही का?
आ?
आता झाले की, आता किती झाले? अजून 4,000 आले ते.
अजून 4000 राहिलं तर.
8-10 दिवसामध्ये होईल.
ते नका सांगू मला. आज माझा बर्थडे होता तर तुम्ही का नाही साजरा केलं?
मग सकाळी सकाळी तू विश केले, रात्री 12 वाजता विश केले.
का केक आणलं नाही तुम्ही?
केक कापायचं नसते ग.
आ?
केक कापणं कसं आयुष कमी होत असते.
ते आयुष्याचं नका सांगू. कोणी जास्त 100 आयुष्य कोणी जगत आहे आता सध्याला?
आपल्याला ते याच्यासारखं 150 वर्ष जगायचंय.
आ?
अमेरिका जॅक्सन सारखं 150 वर्ष आयुष्य माझं आहे.
ते मला नका सांगू.
ते मला नका सांगू का.
तुला काय सांगतो?
बोला ना मग, काय झालं? हे सर्व नाटकच झालं ना?
नाटक नाही का?
हा.
नाटक कशाला करू मी?
मग काय नाटकच आहे सर्व. वाढदिवस साजरा करावा लागतो म्हणून हे सर्व नाटकं केलं तुम्ही. आजारी, तब्येत डाऊन झालं, ते डाऊन झालं.
नाही नाही, आपण ते 27ला करायचंय, 1 तारखेला करायचंय.
काय 1 तारखेला?
1 एप्रिल, नाही, एप्रिल, जुलै आपण केक कापायचं आहे त्या दिवशी.
1 जुलैला काय आहे? उगीच काय पण सांगायचं का?
मी सांगतो की तेव्हा कसं देतो माहिती का? असं एकदम तुझ्या मनासारखं गिफ्ट देतो, गाडी देतो तुला.
साधं एक गिफ्ट पण दिलं नाही.
दिलं की तुला गिफ्ट? आज गिफ्ट द्यायचं नसतं का?
मग काय करायचं असतं मग? वाढदिवस तर कशाला हे केला, विश तर कशाला करायचं मग?
मी विश केलं तुला?
हा.
विश केलं.
तू कशाला विश करता बाबा? तुझं मनात वेगळंच आहे, ओढ वेगळीकडंच आहे तुझी. मग कशाला आमचं काय तुला हे आहे?
आता
हा, शहाणं नाही ते नका लावू नाटकं. हे असले नाटकं ना मला नका लावू. का केलं नाही तेवढं सांगा मला.
मी सांगितलं नाही.
ना ते नका सांगू. ते 50,000चं सबस्क्राईबर आणि 1 जुलै काय, हे काय नका सांगू मला, काहीच नका सांगू हे 1 तारीख वगैरे.
सॉरी, आपण केक कापणार होती का? केक कशामुळे कापणार तुला माहिती आहे का ना?
काय आहे? ए, आता कोणी जगत आहे? 100 वर्ष कोणी जगत आहे मला सांगा तुम्ही.
तुला काय?
आ? मला माहिती आहे हे सर्व ना नाटक आहे बर का, नाटक आहे सर्व. कुठून काय आहे? ह्याच्या आधी पण तसंच 10,000 सबस्क्राईब कंप्लीट झाल्यावर तेव्हा पण एक केक कापू, सेलिब्रेशन करू म्हटलं तर तेव्हा पण असं सांगितलं तुम्ही.
तुला काय सांगते माहिती आहे का?
ते नका सांगू, माझ्या खांद्यावरून हात काढा तुम्ही पहिलं.
50K subscribe झालं ना, आपण ते मोठी सेलिब्रेशन करायचं आहे. ते माझ्या डोक्यात आहे, त्यासाठी आपण वाढदिवसाचं सेलिब्रेशन जानू माझी.
नाही. मला आज करायचं होतं. मला आज करायचं होतं, माझं वाढदिवसाचं सेलिब्रेशन करायचं होतं.
नका करायचं.
तुम्ही ना कधी पण असंच करताय.
आपल्याला कसं माहिती का?
आज का उद्या कधी पण असंच.
आपण ते
माझं काय तर खुशीचा दिवस असला ना तेव्हा तुम्ही खुशी माझं करतच नाही.
लई थंडी वाजले का मला?
थंडी वाजायलाय का? ताप आलं का?
तर बघ.
वाढदिवस सेलिब्रेशन करायचं, साजरा करायचं म्हटल्यावर.
मग सर.
तुला सांगतो, आपण याला करू.
नको मला, सरका तुम्ही.
बघ.
नको.
ज्योती.
नको नको, असू दे.
बघ ते चक्कुले.
हा, ते नका बोलू मला काही.
जानू.
काय जानू पानू पिनू?
ज्योती.
हा, असू दे हो, असू दे. मला ते काय ना.
चक्कल.
मला आज सेलिब्रेशन करायचं होतं. हा, काय आणलं तुम्ही?
दादा भगिनी.
कधी पण असंच असतं सोडा. माझं काही तर म्हणजे काही तर सेलिब्रेशन वगैरे माझ्याबद्दल काही गोष्टी असल्या ना, तुमचं कधी पण असंच असतं, मला माहिती आहे, पहिल्यापासून असंच आहे. आज का उद्या.
तुझं बर्थडे केलं, थांब थांब थांब. तुझं बर्थडे केलं तर नाही, कसं भयानक केलं तुमचं घरात बॉम्ब सारखं उठलं होतं, फट फट फटाकाने उडून.
हा. हा. हा.
माहिती आहे तुला?
हा. मला नाही, ह्या वर्षी करायचं होतं ना मला, ह्या वाढदिवस साजरा करायचं होतं मला आजचं.
मग
तुम्ही का केला नाही आज साजरा?
मग थंडी वाजले दादा, माझ्या सुटलं
का केला नाही?
एक केलं, याला करायचं 1 तारखेला.
नाही, ते नका सांगू मला.
का बरं?
अहं.
दोन्ही एक टायमाला करू की, दोन्ही एक टायमाला दोन केक कापू आपण. की आपल्या स्क्रीनवर लावून ते आपलं हॉल बुक करून एक मोठी सेलिब्रेशन घ्यायची.
हं. हं.